दिलेल्या सूचना त्या राबवाव्या लागतील. अशा शेतकऱ्यांनी ते फॉर्म भरून आपल्याला द्यायचे. येत्या 15 दिवसांमध्ये आपण ही गावं निवड करणार आहोत, त्याबरोबर तिथले शेतकरीची निवड करणार आहोत.
आर्टिफिशियल इंटेलिजन्स तंत्रज्ञानाचा अवलंब करण्याच्या अनुषंगानं आदरणीय चेअरमन साहेबांनी केलेली घोषणा.
आणि मी पांडू आबाशी आणि आपल्या काही संचालक मंडळाशी मी चर्चा केली तर साधारणपणे पहिल्या टप्प्यामध्ये भोईटे साहेब आमचा प्रयत्न आहे की एक आमच्याकडे बरंचसं कॉन्सन्ट्रेटेड एरिया आहे, सलग एरिया, मेजर गाव आमच्याकडे सलग एरिया आहे. त्यामुळं पहिलं उद्दिष्ट आम्ही किमान 1000 शेतकऱ्यांचं ठेवणार आहोत आणि 1000 शेतकरी ही सगळी प्रक्रिया येत्या 31 मे पर्यंत आम्ही पूर्ण करू आणि 1 जूनपासून प्रत्यक्ष याचं इन्स्टॉलेशन आम्ही सुरू करणार आहोत.
टाळ्या.
त्यामध्ये उपलब्ध असलेला खोडवा त्याची मशागत असेल, नवीन अडसाणी ऊस लागवडीचा प्रयोग कोणी करणार असेल त्यासाठी असेल, आणि त्यानंतर पूर्व हंगामी ऊस लागवड आमच्याकडे मोठ्या प्रमाणावर होते, त्या पूर्व हंगामी ऊस लागवडीला सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी सुरू करता येईल. तर अशा पद्धतीनं आणि तुम्हाला मुद्दाम आवर्जून मला सांगायचं आहे बंधूंनो, यापुढं खरंच आपल्याला ऊस शेतीमध्ये किंवा एकूण सगळ्या शेतीमध्ये जर आपलं अस्तित्व टिकवायचं असेल, आपल्याला शेतकरी म्हणून जगायचं असेल तर आता या AI तंत्रज्ञानाशिवाय पर्याय नाही आणि ते केल्याशिवाय आपण जगणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या AI तंत्रज्ञानाचं तीनच सूत्र भोटे साहेब तर सांगतील, पण मी माझ्या भाषेत मुद्दाम सांगतो. उत्पादनामध्ये कमीत कमी हमीचा 30% उत्पादनामध्ये वाढ होईल. उत्पादन खर्च जो आहे, पाण्याचा खर्च, औषधाचा खर्च, खताचा खर्च आणि मेहनतीचा खर्च यामध्ये कमीत कमी 25% आपली बचत होणार आहे. आणि जे पाणी बचत झालं, जी जमीन बचत झाली, त्या बचत झालेल्या पाण्यामध्ये जमिनीमध्ये आपल्याला पर्यायी पिकं घ्यायचे आणि त्या पर्यायी पिकाचं आता पहिलं प्राधान्याने जे घ्यायचं आहे ते मक्याचं पीक आपल्याला घ्यायचं. या इथेनॉलची स्टोरी मी तुम्हाला सांगितली. मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यात अमित शहा साहेबांनी आम्हाला झटका दिला. 7 डिसेंबरला एक GR काढला आणि साखर कारखान्याचं ऊसाच्या रसापासून इथेनॉल बंद करून टाकलं आणि त्यामुळे संपूर्ण साखर कारखाने आर्थिक अडचणीत आले. आणि ह्या 2-3 वर्षामध्ये या ग्रेन बेस इथं अन्नधान्यापासून इथेनॉलला प्रचंड चालना मिळाली. आपल्याकडं 2 लाख लिटर क्षमतेची आपली डिस्टलरी आहे आणि ह्या 2 लाख लिटर क्षमतेच्या डिस्टलरीमध्ये आपल्याला ऊसाचा रस, मोलॅसेस ह्याच्यापासून आम्ही इथेनॉल तयार करतो. त्याची क्षमता जर आपली 365 दिवस काढली, 5 कोटी लिटर आपली उत्पादन क्षमता आहे, पण आपण 2 ते 2.5 कोटी लिटरच्या पुढे कधीच करू शकलो नाही.
आणि त्यामुळं आपण आता निर्णय घेतला आहे की आहे या डिस्टलरीमध्ये आपल्याला 100 KLPD म्हणजे 1 लाख लिटर हे धान्यापासूनचं इथेनॉलची मशिनरी यावर्षी आपण बसवणार आहोत. त्यामध्ये फार काही यंत्रसामुग्री वाढत नाही, फक्त सुरुवातीचा जो भाग असतो, म्हणजे मक्यापासून इथेनॉल करायचं असेल तर मका भरडावी लागते, शिजवावी लागते, त्याची स्लरी बनवावी लागते आणि मग जे काही आता आहेत सगळे मशिनरी भांडे त्यामध्येच पुढची प्रक्रिया होत जाते. आणि त्यामुळे 100 KLPD म्हणजे 1 लाख लिटर दररोज क्षमता असणारा आपल्याला धान्यापासूनचा इथेनॉल प्रकल्प हाती घ्यायचा आहे. आणि त्यासाठी आज जडेसाहेब या ठिकाणी आले. सोयाबीनची अवस्था आपण पाहिली यावर्षी तर साहेब बदतर अवस्था सोयाबीन आमची केली. सोयाबीनला भाव मिळेल म्हणून गोडाऊन भरभरून शेतकऱ्यांनी ठेवले, उलट 4,500-5 हजाराचा भाव 4,000च्या खाली आहे. आणि त्यामुळं आता सोयाबीनला पर्याय म्हणून आपल्याला आता मक्याच्या पिकाकडे यावर्षी वळायचं आहे. आणि ही योजना येत्या जूनपासून आपल्याला राबवायची आहे. जे जे म्हणून सोयाबीन खालचं तुमचं क्षेत्र असेल त्या त्या क्षेत्रामध्ये मक्याचं उत्पादन घ्यायचं आहे. मक्याच्या सुधारित जाती आहेत, त्या लागवडीची पद्धती आहे, त्यासाठीचं ठिबक आहे, याबद्दलचं सविस्तर मार्गदर्शन आपल्याला जडे साहेब करणार आहे. परंतु सोयाबीन खाली असणारं क्षेत्र आपल्याला परिवर्तित करायचं. मी म्हणतो जडे साहेबांनी 100 टनाची जरी